नमस्कार, मी पूजा. विशाल पाटील म्हणतात, खासदारांना बंदुकीच्या ताकदीची गरज नाही तर बुद्धी व शिक्षणाची गरज आहे, असा टोला विरोधकांना लावला आहे. पाहुयात हा रिपोर्ट.
स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार माननीय विशालदादा पाटील प्रचारसभेत बोलताना म्हणाले, तुम्हाला असा खासदार पाहिजे की तो आपलं नाव दिल्लीत गाजवणारा पाहिजे, तुमच्या हक्काचा पाहिजे, तुमच्या शेजारचा पाहिजे. आपण जर टी व्ही लावला तर त्यावर विशाल पाटीलच दिसणार. तुमची हाताची किंवा बंदुकीची ताकद दिल्लीत चालत नाही, तर तिथे नम्रतेची, बुद्धीची, अनुभवाचीच ताकद लागते. आम्ही अजूनही नम्र आहोत, असे माननीय विशालदादा यांनी यांनी म्हटले.
तुम्हाला खासदार असा पाहिजे, तुमच्या हक्काचा पाहिजे, तुमच्या शेजारचा पाहिजे, तुम्ही बोलवेल तर येणारा पाहिजे, दिल्लीत जाऊन तुमचं नाव गाजवणारा पाहिजे. दिल्लीत विशाल पाटलाला तुम्ही पाठवलं तर मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही टीव्ही लावला की तुम्हाला टीव्हीवर विशाल पाटील दिसणार, तुमचे विषय प्रकर्षाने मांडणार. दिल्लीला जाऊन प्रत्येक सदनात तिथं ताकद हाताची आणि बंदुकीची लागत नाही, तिथं लय मोठे मोठे लोक आहेत, तिथं बुद्धीची ताकद लागते, शिक्षणाची ताकद लागते, अनुभवाची ताकद लागते, अभ्यासाची लागते आणि नम्रतेची ताकद लागते. आम्ही अजूनही नम्र आहे.